हे बघा मित्रांनो, लालबागच्या राजाचे राजेशाही गेट. मी किती लांब आहे बाबा. बघा मित्रांनो, बंदोबस्त अजून तर फक्त चार दिवस बाकी आहेत. आज नाही, हां चार दिवस. तर बंदोबस्त बघा किती जोरदार तयारीने चालू आहे. हे आपला राजाशाह राजेशाही गेट गेट हा जो पहिला गेट दिसत आहे हा तिसरा गेट आहे मित्रांनो. आपण दुसऱ्या साईडून आलोय. तर हा चिवडा गल्लीचा गेट आहे आणि जो मेन गेट आहे जिथून बाप्पा बाहेर निघतात तो तो गेट आहे, ज्याच्यावर आपल्या गणपती बाप्पाचं तोंड तिथं बसवलेलं आहे. ते सर्वात राजेशाही गेट म्हणजे लालबागच्या राजाचा गेट. पाहू शकता हे गेट. हे कॅमेरे बघा मित्रांनो, ठिकठिकाणी कॅमेरे लागले. कडक बंदोबस्त यावर्षी. फोकस विकस चालूच आहे आता पण, पाहू शकता. हा आहे मित्रांनो चिवडा गल्लीचा गेट आहे, पाहू शकता. आणि हा आहे सगळ्यात मेन म्हणजे महत्त्वाचा गेट. हा पूर्ण खर्च करत आहे अंबानी. लालबागवाले पण खर्च करतात, पण अंबानी यावर्षी खूप खर्च करत आहेत. हा बघा मित्रांनो, लालबागच्या राजाचा राजेशाही गेट किती रुबाबाने बनवत आहेत. हे बघा, मी तुम्हाला थ्री सिक्स्टीमध्ये दाखवतोय किती सुंदर गेट बनवला आहे, पाहू शकता. काम चालूच आहे अजून चार दिवस बाकी आहेत बाप्पांना, म्हणजे तीन दिवसच म्हणा, कारण चौथ्या दिवशी दर्शन चालू होतं बाप्पाचं. म्हणजे हे शेवटचे दोन दिवस, उद्या किंवा परवा मुखदर्शन होतं पहिला मीडियासाठी, त्यासाठी ओपन होणार. पाहू शकता किती सुंदर गेट आहे. हे मित्रांनो, या गल्लीतूनच लालबागचा राजा आपला बाहेर निघतो. ते वरचं तोंड दिसत नाही, तुम्ही एक मी व्हिडिओ चालू करतो तो बघा व्हिडिओ तुम्ही. हे बघा राजेशाही राजाचा गेट, आतमध्ये सजावट आणि रूप, त्या वर्षाचं रूप आपल्या लालबागच्या राजाचं कसं असं विचार करा, अंदाजा लावा किती भारी असेल. आणि हा गेट बनवला आहे पन्नास फुटी, यावर्षी जरा उंचच गेट बनवला आहे.
किती उंच गेट आहे बघा, पन्नास फुटाचा गेट आहे हा पूर्ण. हे बघा मित्रांनो, तयारी चालू आहे. यावर्षी एक विशेष गेट लालबागचा राजा उभारणार आहे. यावर्षी उभारणार आहे पन्नास फुटाचा गेट. तर ब्रिजच्या पार जातोय मित्रांनो. लोक ब्रिजवर जाऊन व्हिडिओ फोटो काढतायत. तुम्ही पाहू शकता किती सुंदर गेट यावर्षी बनवणार आहे. आणि लालबागचा राजा यावर्षी एक नवीन रूपामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे असं मी ऐकलं आहे. आणि ते खरंच होऊ पण शकतं, कारण या सगळ्यांना स्पॉन्सर करणारा सगळ्यात मोठा इंडियामधला पैशावाला माणूस आहे, ते म्हणजे अंबानी. तर आता काय विशेष दिसणार आहे काय नाही हे भेटणारच आहे आपल्याला लवकरच बघण्यासाठी. तर तुम्ही व्हिडिओमध्ये शेवट पण राहा, तुम्हाला सगळं दाखवतो मी. तर चला व्हिडिओला सुरू सुरुवात तर आहेच, व्हिडिओ पाहू शकता. वंतराचा माधुरी हत्ती इथं आलेला आहे असं आपल्याला दिसत आहे. मित्रांनो पाहू शकता, खूप म्हणजे खूप सुंदर, किती सुंदर सजावट केली पाहू शकता तुम्ही. छोटे छोटे हत्ती आणि छोटे छोटे डिझाईन वगैरे, काय भारी सजावट केली यावर्षी आपल्या लालबागच्या राजाचा गेट सजवण्यासाठी आणि डेकोरेशन करण्यासाठी खूप मेहनत घेतली यावर्षी. मेहनत दरवर्षी असते म्हणा, पण आपल्याला तसं दिसत नाही. तर चला आता आपण जाऊया आतमध्ये. हे बघा मित्रांनो, या खांबावर छोट छोट्या मूर्त्या देवीच्या देवाच्या बसवण्यात आलेल्या आहेत बसवण्यात आलेल्या आहेत, पाहू शकता. आणि हा गेट दाखवतोय मी जवळून. यावर्षी एक आयकॉनिक आयकॉनिक गेट बनवत आहे. जिथं बघाल तिथं ते लोक फोटो काढायला लागलेत गेटचा. चला आपण आतमध्ये जाऊया. पाहू शकता मित्रांनो, मार्केट पूर्ण गजबजलेलं आहे. हे बघा मित्रांनो, डायरेक्ट लाइटिंगची माळच लावण्यात येत आहे इथे. पाहू शकता या वर्षीचं जबरदस्त डेकोरेशन, सगळे तयारी चालू आहे जोरात जोरात. पाहू शकता कॅमेरे वगैरे सगळे लावलेलं आहे, झुमर लावले आहेत मध्ये मध्ये, सुंदर सुंदर झुमर. आणि इथं कामं चालूच आहेत वरती या स्टँडवर चढून.
लालबागच्या राजाचा दरबार मोठ्या उत्साहाने, मोठ्या आनंदाने सजत आहे. मोदक वगैरे सगळं आणत आहे हॉटेलमध्ये, हॉटेल नाही सॉरी दुकानामध्ये. पुढे व्हिडिओ काढू देतात की नाही माहिती नाही, त्यामुळे मी तुम्हाला इथंच दाखवतोय. पाहू शकता किती सुंदर सुंदर डेकोरेशन करत आहे या वर्षी, खूप म्हणजे खूप छान. चला बघू पुढे काढू दिला तर काढू. हे बघा मित्रांनो, गौराई पण सज्ज झालेली आहे गणपती बाप्पा संगती येण्यासाठी. हे बघा मित्रांनो, मी वॉचमॅनकडून परमिशन घेऊन व्हिडिओ काढतोय. तिथला नाही म्हणले, इथलाच काढा म्हणले. बघा इथं कॅमेरामॅन बसतात, हे बघा इथं आहे ते कॅमेरामॅन बसतात आणि तिकडे व्हिडिओ नाही काढायला सांगितले मंडपाचे. चला आता आपण जाऊया रांगेच्या इथे. चलो हे कॅमेरा बघा किती मोठमोठे लागलेत, कॅमेरा का लाईटिंग आहेत काहीतरी आहेत. चला आपण निघूया आता रांगेच्या इथे जाऊया. चला बघा लालबागच्या राजाच्या मूर्त्या सगळ्या देवाच्या पाहू शकता. चला आता आपण जाऊया. हे बघा मित्रांनो, इथं मागे असतात नवसाच्या लाईनी, इथं पोलीस बसलेत, इथं नवसाच्या लाईनी असतात, इथं तयारी चालू आहे. आणि ते आहे मंदिर बघा हनुमानचं, आणि बाप्पा बसतात त्या त्याच्यामध्ये, पण ते दाखवू नाही शकत, ते निळं कार्पेट दिसत त्याच्यामध्ये. ते सगळ्या नवसाच्या लाईनी आहेत. तर चला आपण जाऊया ओरिजिनल लाईनीकडे, म्हणजे आपण ओरिजिनलच लाईनी आहे. चला हे बघा मित्रांनो, या बॅक साईडला पण लाईटिंग बघायला मिळतात इथं, पाहू शकता. हे बघा मित्रांनो, रांगा वगैरे सगळ्या तयार झालेल्या आहेत, पाहू शकता. इथं स्वयंसेवक मी त्यांना आदेश देत आहे की कसं करायचं काय करायचं. पाहू शकता सगळी तयारी झालेली आहे इथे. लालबागचा राजा मदत कक्ष तयारी चालूच आहे, तयारी काय झाली काय बाकी आहे.
हे बघा मित्रांनो, इथं पण मी परमिशन घेतलं आहे व्हिडिओ काढायसाठी. साफसफाई चालू आहे, बघू शकता. सगळे फॅन्सअपचे प्रमोशन लावलेत. मागच्या वर्षी काहीतरी होतं, या वर्षी फॅन्सअपचं प्रमोशन आहे. गाड्या वगैरे सगळ्या प्रमोशन आहे. तिथं गाडीत तिथं तर गाडीत ठेवले बघा. ते बघा, तिथं तर एक गाडीत ठेवली प्रमोशनसाठी. काय काय बाबा, काय सांगता येत नाही. तिथं सफाई काम काम चालू आहे इथं, सगळं झाडू मारणं. फक्त आणि फक्त तीन दिवस बाकी आहेत. त्या तीन दिवसात यांना सगळं करायचं आहे. आज तेवीस तारीख, पाहू शकता हे सगळं झालेलं आहे तयारी, तरी चालू आहे काही. तिथं बघा ज्यूस बीस यायला लागलेत विकण्यासाठी. फुकट नाही, फुकट खाय का नाही काय माहीत. सगळं ये येत आहे. इथं काही स्टॉल लागतील विकण्यासाठी, पाणी वगैरे सगळं पाहू शकता. यावेळी काहीतरी एक विशेषच असणार आहे. आपण या लाईनीत लागतो पहिलं, नंतर इथून असं वरती येतो, नंतर या लाईनीत जॉईन होतो आणि आपण तिकडून बाहेर निघतो. जिथून आपण आलोय ना तिथून बाहेर निघतो आणि गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला जातो. पाहू शकता मित्रांनो या रांगा. चला आता आपण जातोय चिंचपोकळीच्या चिंतामणीकडे. त्यांचं डेकोरेशन किती झालंय काय आलंय बघण्यासाठी. चला व्हिडिओमध्ये शेवट करा. चलो, हे बघा मित्रांनो, हा मधला गेट आणि हा पहिला गेट आहे लालबागच्या राजाचा. हा सगळ्यात प्रथम गेट आहे बघा हा, जिथून रांगा अशा चालू होतात ना आडव्या तिडव्या, तो हा गेट आहे. आपण त्यातूनच बाहेर निघलो आता. म्हणलं गेट दाखवावं तुम्हाला. छत्रपती श शिवाजी महाराज क्रीडा क्रीडांगण आहे, गार्डन आहे. हे बघा, हे सगळ्या लालबागच्या राजाचे मंडप म्हणजे रांग रांगाच्या लाईनी आहे त्या. आणि तिथं आहे सगळ्यात मोठा गेट म्हणजे मेन गेट, पाहू शकता. तर चला आता आपण जाऊया चिंचपोकळीच्या चिंतामणीकडे, त्यांचं डेकोरेशन बघायला. चला. हे.